श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. ॲक्च्युली मी खूप दिवसांनी व्हिडिओ करते, कारण एकटीच आहे दुकानामध्ये सांभाळण्यासाठी. तर नवीन नवीन स्टॉक आणि ते सर्व लावणं, परत रिसीव्ह करणं, ह्याच्यात भरपूर माझा वेळ जातो, त्यामुळे व्हिडिओ काढायला मिळाला नाही. तर असो, तर अशापैकी छान माझ्याकडे स्टॉक आलेले आहेत मेन्सवेअरचे कुर्ते. मग एवढे सुंदर सुंदर कुर्ते आलेले आहेत, छान एम्ब्रॉयडरी, सगळ्या सीझनला चालणारे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये असे छान छान स्टॉक मी ह्यावेळी स्वतः मागवला आहे, कारण मिस्टर जरा बिझी होते. तर दुकानात छानपैकी दिवाळीचा स्टॉक तर मागवला गेला पाहिजे. तर असे छान छान कुर्ते मी मागवलेले आहेत. त्याच्यासाठीच मी हे व्हिडिओ काढले तुम्हाला दाखवण्यासाठी की एवढे छान कुर्ते माझ्या द परंपराच्या नेरळच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. तर नक्कीच जर कोण नेरळचे असतील तर एकदा व्हिजिट करा, तुम्हाला असं छान युनिक कलेक्शन नक्कीच सापडेल जे कुठेच मिळत नाही. आणि त्याच्यानंतर दिवाळीची सुरुवात झालेली आहे माझ्या घरी. काही नाही केलं तरी बेसनचे लाडू, चिवडा आणि चकली हे तर मस्ट आहे घरी करणं. तर छानपैकी मम्मीने बेसन खरपूस भाजून घेतलं होतं, जसं आपल्याला लागतं ती चिकटू नये असं छानपैकी, आणि त्यात पिठी साखर वेलची टाकली होती. त्यानंतर आम्ही असं लाडू वळायला घेतले होते एक एक, आपण नेहमी जसा मनुका लावतो तसं, आणि छान टपोरे टुमदार असे सुंदर गोड माझे बेसनचे लाडू रेडी आहेत ह्या दिवाळीचे. आणि जास्तीत जास्त आम्ही हेच बेसनचे लाडूच आम्ही सर्व प्रेफर करतो घरामध्ये फराळामध्ये. आणि नंतर मम्मीने करायला घेतलं होतं चकल्या. असं छानपैकी तिने केलेलं आहे. ऑलरेडी तिने दळण म्हणजे भाजून, स्वतः भाजून नंतर दळण करून, काही ह्याच्यात रेडीमेड नव्हतं. असं सर्व साच्यामध्ये आपला जो पारंपरिक साचा असतो त्या छानपैकी वळून ते काम मी आणि माझा बाबू करत होतो. आम्ही दोघं छानपैकी मम्मीला असं चकल्या हे करून दिलं आणि ती तळून देत होती. तर चकल्या आणि लाडू आणि चिवडा पोहे तर रेडी आहेत. त्यानंतर खूप दिवसांनी संध्याकाळी मी बाबूला अशी खाली घेऊन आले होते, कारण दुकानाला जरा सुट्टी होती आज. नेहमी मम्मीच नेते माझी त्याला खेळायला. तसं छान वातावरण झालं होतं, थंडी पण नव्हती, गरमी पण नव्हती, असं ठीक ठीक होतं वातावरण, स्वच्छ आभाळ होतं. खूप दिवसांनी मी असं बघत होते. आणि हेच ते मंदिर जिथे मी नेहमी जाते, देवी आईचं मंदिर. बघा माझ्या गार्डन म्हणजे माझ्या बिल्डिंगच्या कंपाऊंडला एवढं जवळ लागून आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं बाबूला थोडेसे आपटी बार घ्यावे, हे पॉप आउट ते असतात ना तेच छानपैकी ते घेतले होते मम्मीसाठी. त्याच्यानंतर बाबूला घेतले तर सगळेच खेळायला आले, तर कोणाला नाही कसं म्हणणार, तर सगळ्यांना मिळूनच आम्ही असं छानपैकी हे करत होतो. आणि जी जी सगळी मुलं खाली खेळायला आली होती ना ती सगळी जमा झाली हे खेळण्यासाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी होतं बाबूच्या शाळेमध्ये सेलिब्रेशन. तर मी असे दोन साधे दिवे आणले होते आणि नंतर घरी आल्यावर कळालं कलरच नाही आहेत माझ्याकडे, म्हणून स्केच पेनने असं काहीतरी कलर केलं. ते स्केच पेनचा नंतर फेड आउट झाला कलर. नंतर टिकल्या होत्या, त्या टिकल्या थोड्याशा लावल्या, जरा तरी पंटी चांगली दिसायला पाहिजे. आणि हे जे काय रंगरंगोटी केली ना आतमधली माझ्या बाबूने केली आहे, मला त्याने काहीच करायला दिलेलं नाही आहे. पण तरी पण थोडंफार तो स्वतःच्या काही करत होता, स्वतःच्या मनाने करत होता, पण त्याला इच्छा होती करायची. आणि हे दाखव, मी केलेलं म्हणे दाखव, म्हणून हे तुम्हाला दाखवत होती. आणि छानपैकी त्याने हे सर्व केलं होतं. त्याच्यात एक चांगली गोष्ट असते की लहान मुलामध्ये काहीतरी नवीन करण्याची, नवीन शिकण्याची त्यांच्यामध्ये जिद्द असते. आणि त्याच्यानंतर मम्मीने अशा छानपैकी मऊ लुसलुशीत भाकऱ्या केल्या होत्या आणि भाकऱ्यांबरोबर आम्ही केली होती व्हेज मच्छी. म्हणजेच छानपैकी छोटे छोटे कारले आणले होते मी आणि ते आम्ही असे फ्राय केले होते. काय नाही, कारले उकडायचे छानपैकी, हळद घालून थोडंसं मीठ घालून उकळायचे. उकडून झाले की त्याला आपण मच्छी फ्रायला कसा मसाला लावतो तसा मसाला लावायचा आणि फ्राय करायचं. सिम्पल, खूप सुंदर लागतं आणि डाळ भाताबरोबर आणि खूप सुंदर लागलं. आणि तोपर्यंत आमच्या यजमानांनी होते नव्हते तेवढे सर्व चष्मे काढले होते आणि एकत्र लावले होते. हाय का तुमच्याकडे असं कोण स्टायलिश? भेटणारच नाही, हिडन टॅलेंट आहे हे, असं त्याचं काहीतरी चाललं होतं. त्याच्यानंतर मी माझे एक पार्सल रॅप करायचं होतं, त्याच्या सगळ्या तयारीला बसली होती. सर्व काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच माझ्या मैत्रिणीने एक कुर्ता ऑर्डर केला होता, जी राहते मीरा रोडला. तर मला तिथे ते सगळं द्यायचं होतं, तर ह्याची सगळ्या पॅकिंगचीच तयारी चालू होती माझी. फटाफट मी बाबू जोपर्यंत हॉलमध्ये होता मी बेडरूममध्ये आले आणि सर्व कुर्ता वगैरे पॅक करून ठेवला. तिला तो अर्जंट चेंज करायचा होता, कारण तिला तो दिवाळीला घालायचा होता. तर अशापैकी छानपैकी माझी पॅकिंग झालेली आहे आणि आजचा दिवस धावपळीचा असा संपलेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, नक्की बघा माझा व्लॉग. Thank you.